नमस्कार मंडळी, Tips for life ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ह्या अगोदरच्या व्हिडिओला भरपूर तुम्ही प्रेमापोटी सहकार्य केलं आहे आणि आपले खूप छान अशी फॅमिली तयार झाली आहे आणि त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक आभार मानते मी. आणि आज बनवणार आपण हेअर पॅक म्हणजेच हेअर डाय बनवणार आहोत आणि अगदी नॅचरल पद्धतीने बनवणार, म्हणजे आपल्याकडे जी वनस्पती उगवली जाते त्याच्यापासून आपण पावडर जी मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध होते अशा पद्धतीने आपण आज हेअर पॅक बनवणार आहोत. अगदी ह्याचा उपयोग ना मेहंदीचा सगळ्यात महत्त्वाचा आहे की ज्यांच्या लोकांचे पांढरे केस असतील त्यांच्यासाठी खास हा उपयोगी असा हा डाय आहे. म्हणजे बऱ्याच जणांचे पांढरे केस असतात आणि त्यांना खूप प्रॉब्लेम होतो बाहेर जाताना वगैरे, आणि दिसायला तर सगळ्यांना सुंदर वाटतंच की आपण सुंदर दिसावं, त्याच्यासाठी खास असे ब्लॅक म्हणजे व्हाईट केस असतील त्यांना ब्लॅक केसांसाठी हा खास आपण पॅक बनवणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामुळे ना कुठलंही ॲलर्जी होत नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर हेअर डायमुळे आपल्याला केस एकदम सॉफ्ट होतात, डॅन्ड्रफ होत नाही आणि केसाचा ग्रोथ देखील वाढतो, म्हणजे केस जाड होतात. तर शिकाकाई पावडर वापरणार आहोत. आणि मेहंदी म्हटलं तर बऱ्याच जणांची कमेंट असतात की तुम्ही कुठली मेहंदी वापरतात, तर मी जी साधी मेहंदी असते ना तीच मेहंदी वापरते जी आपल्याला दुकानामध्ये मिळते, म्हणजे राजस्थानी मेहंदी असते ती मी जास्तीत जास्त वापरते आणि कुठलेही रासायनिक घटक त्याच्यात नसलेले अशी मेहंदी आपण वापरतो, कारण त्याच्यामुळे कुठलीही ॲलर्जी होत नाही आणि केसाला सुद्धा खूप छान कलर वगैरे येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर जी रासायनिक मेहंदी असते त्याच्यामध्ये कसं साईड इफेक्टसुद्धा होतात आणि जर का त्या कलरचा इफेक्ट तर लगेच होतो, काही हरकत नाही, कलरचा सुद्धा मेहंदीचा लगेच कलरचा इफेक्ट होतो केसांवर, पण पुढे जाऊन नंतर ह्या मेहंदीचा खूप आपल्याला त्रास होतो, म्हणून जेवढी तुम्ही साधी मेहंदी वापरतील तेवढी चांगली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण हा हेअर पॅक लावतो त्याच्यामुळे आपण जवळजवळ 2 ते 3 तास ही लावून ठेवायची, जास्त काही लावायची नाही आहे. आणि त्यानंतर आपण स्वच्छ केस धुवायचे आहेत आणि मेहंदी लावण्याच्या अगोदर कुठलेही केस आपले कोरडे पाहिजेत, म्हणजे बिलकुल केसांना तेल वगैरे बिलकुल लावायचं नाही आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा पॅक लावायचा आहे. आणि सांगायचं म्हटलं तर बरेच जण असं म्हणतात की म्हणजे तेल लावलं तर चालेल का, तेल बिलकुल लावायचं नाही आहे, कोरड्या केसांवरच आपल्याला हा पॅक लावून घ्यायचा आहे. आणि नंतर मेहंदी लावल्यानंतर आपण स्वच्छ केस धुवायचे, साध्या पाण्याने केस धुवायचे आणि धुतल्यानंतर ते पूर्ण कोरडे करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला केसाला असं कोमट असं तेल करायचं आणि ते केसांना मस्त असं लावून घ्यायचं, थोडंसं हलकंसं मसाज वगैरे करायचं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला केसाला शॅम्पू लावून आपल्याला केस धुवायचे आहेत. केस एकदम खूप सुंदर तयार म्हणजे तुम्हाला रेडी मिळतील, एकदम सॉफ्ट बनतात, कलर देखील सुद्धा छान येतो आणि तुम्हाला केसांना कंडिशन म्हटलं तर अतिउत्तम, म्हणजे रिझल्ट खूपच छान आहे. तर चला आता आपण आपला व्हिडिओला सुरुवात करूया.
हेअर डाय बनवण्यासाठी जे आपण साहित्य घेतलं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज मी तुम्हाला कुठली मेहंदी घेतली आहे ती दाखवणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर मी जी आपल्या दुकानामध्ये मिळते तीच मेहंदी घेतलेली आहे. आणि ही सर्वात मेहंदी म्हटली तर रासायनिक विरहित, म्हणजे त्याच्यातले कुठली केमिकल वगैरे नाही आहेत, अशी साधी मेहंदी ही आहे. तर मी मिलन मेहंदी घेतली आहे, जी राजस्थानी मेहंदी येते ती घेतलेली आहे. त्याचं मी मोठं असं पॅकेट मागवूनच ठेवते, म्हणजे आपल्याला नेहमी मेहंदी बनवायला लागते आणि ह्याचा रिझल्ट ना खूप छान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण त्यासाठी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला सांगते. तर 2 चमचे मी शिकाकाई पावडर घेतली आहे, जी आपल्याला कुठेही उपलब्ध दुकानामध्ये मिळतेच. त्यानंतर हे कलोंजी घेतलं आहे. कलोंजी मार्केटमध्ये कुठेही मिळते. तर ही कलोंजी आहे ना, अशा प्रकारे कांद्याचं बी असतं. तर हे आपण ही मिक्सरला ना आपण बारीक ह्याची पावडर करून घेणार आहोत. अगर जर तुमच्याकडे कलोंजीची पावडर मिळत असेल तर तुम्ही पावडर घेतली तरीसुद्धा चालेल. तर ही आपण जवळजवळ 1 चमचा घेतली. त्यानंतर आवळा पावडर ह्यातली आपण 2 चमचे आवळा पावडर घेणार आहोत आणि एक मोठं लेबं घेतलेलं आहे म्हणजेच ॲलोवेरा. तर ॲलोवेरातला आपण हा गर काढून घेणार आहे. तर आता ॲलोवेरा आहे ना ते पहिलं आपण साफ करून घ्यायचं आहे, म्हणजे इथे काटे असतात ना ते सर्व काढून घ्यायचे अशा पद्धतीने आणि मध्ये चीर करून घ्यायची. ह्यातला भरपूर असा हा सगळा गर आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. ॲलोवेराचा उपयोग तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती आहे, कारण ॲलोवेराचा ना केस वाढण्यासाठी भरपूर उपयोग होतो. त्याच्यानंतर डॅन्ड्रफसुद्धा होत नाही आणि केस आहेत ना एकदम स्मूथ होतात. त्याच्यासाठी आपण खास ॲलोवेराचा वापर करणार आहोत. आणि जर का काही काहींना ना ॲलोवेराची ॲलर्जीसुद्धा आहे, जर का तुम्हाला ॲलर्जी असेल तर तुम्ही ॲलोवेरा नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मी गर आहे ना हा काढून घेते आणि त्याच्यानंतर मिक्सरला हे फिरवून घेणार आहे. आता हेअर डाय बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण लोखंडी कढई घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही लोखंडी कढई आहे ना ह्याला पूर्ण गंज लागले आहे, ही धुवायची वगैरे काही नाही आहे, जसं आहे तशीच आपल्याला घ्यायची आहे. याच्यामध्ये भरपूर लोह असतो, त्याच्यामुळे केस आपले कंडिशन होतात आणि केसाला कलर देखील खूप छान येतो. तर आता मी ह्यातली ना मेहंदी घेणार आहे, जवळजवळ मी 3 चमचे घेणार आहे. माझे केस आहेत ना ते जवळजवळ शोल्डरपर्यंत आहे. मी नेहमी केस आहेत ते कट करते आणि शोल्डरपर्यंत ठेवते, त्याच्यामुळे मला मेहंदी जास्त काही लागत नाही. तुमचे जसे केसाचा ग्रोथ असेल त्याप्रमाणे तुम्ही मेहंदी घेतली तरीसुद्धा चालेल. त्यामुळे तुमचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये जवळजवळ मी 3 चमचे घेतलेले आहे. त्यानंतर जे मी कलोंजी घेतलं होतं ते मिक्सरला अशी बारीक पावडर करून घेतली आहे. एकदम बारीक अशी होत नाही, जशी थोडी भरकटसारखी जाडसर अशी होते ती घालूया. त्यानंतर शिकाकाई पावडर 2 चमचे घेतली आहे. आवळा पावडर 2 चमचे घेतली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स केल्यानंतर आपण ॲलोवेरा जे मिक्सरला फिरवून घेतलं होतं त्याचं पाणी आहे हे घालूया, मिक्स करून घेऊया. आता मेहंदी आपल्याला रेडी करायची आहे, त्याच्यासाठी आपण थोडंसं पाणी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चहा पावडर. हे मिक्स केल्यानंतर आता मी थोडंसं चहा पावडरचं पाणी बनवून घेऊया. त्यासाठी खास आपण पाणी बनवणार, त्यासाठी मी जवळजवळ एक छोटा कप पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे जवळजवळ एक चमचा चहा पावडर. आता तुमच्या घरामध्ये जी चहा पावडर असेल उपलब्ध ती घेतली तरी सुद्धा चालेल, की कुठली अट नाही आहे की कुठली चहा पावडर घ्यायची वगैरे असं काही नाही, जी असेल ती घरामध्ये उपलब्ध ती घेऊ शकता. आणि त्यानंतर हे आपण पाणी आहे 1-2 मिनटं मोठ्या शेगडीवर उकळून घ्यायचं आहे. चहा पावडरमुळे काय होतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर केसांना ना शायनिंग खूप छान येते आणि कलर देखील खूप छान येतो. चहा पावडरचं पाणी आहे ना मी मस्त उकळून घेतलं आहे. कलर बघू शकता तुम्ही, खूप छान कलर आलेला आहे. म्हणजे एवढा डार्क असा चहा पाण्याला कलर आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा. त्यानंतर ही चहा पावडरचं पाणी थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गाळून घ्यायचं. चहा पावडरचं पाणी आहे ना हे मी गाळून घेतलेलं आहे आणि हे आता पाणी आहे मेहंदीसाठी रेडी झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदम आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, जेणेकरून ही एकदम पातळसुद्धा मेहंदी झाली नाही पाहिजे. कारण कसं असतं, जेव्हा आपण ही भिजत घालतो ना त्यावेळेस पुन्हा ही थोडीशी व्यवस्थित फुलली जाते मेहंदी आणि त्याच्यानंतर बऱ्यापैकी ह्याला पाणी सुटतं. त्याच्यामुळे एकदम पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपल्याला जाडसर अशी ही मेहंदी भिजत घालायची आहे. आणि एकदम पातळ केल्यामुळे काय होतं, नंतर आपण ज्यावेळेस केसांना लावतो ना त्यावेळेस सगळी ती अंगावर उतरते, म्हणजे गळाला सुरुवात होते. त्याच्यासाठी ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. केसांची क्वालिटी आहे ना ही सगळ्यांची वेगवेगळी असते, त्याच्यामुळे ना आपण मेहंदी आहे ना ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवून बघतो, म्हणजे ट्राय करायचं. एक 2 ते 3 महिने असा व्यवस्थित ही मेहंदी ट्राय करायची, त्यामुळे खूप छान कलर येतो आणि केस गळायचे देखील थांबतात. अजून थोडंसं पाणी घालूया. आता ह्यामध्ये जे आपण साहित्य वापरलं आहे, म्हणजे आवळा पावडर वापरला, त्यानंतर शिकाई पावडर वापरलं आहे, लेबं वापरलेलं आहे, त्यानंतर कलोंजी, हे सर्व आपलं नॅचरल आपण जे साहित्य आहे ते सर्व वापरलेलं आहे. ह्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचे की केसांना शायनिंग खूप छान येतात. त्याच्यानंतर ज्या लोकांचे खूप पांढरे केस असतील त्यांचे केसांना कलर खूप छान येतो, काळसर असा कलर येतो आणि त्याच्यानंतर केस आहे ना बऱ्यापैकी गळायचे सुद्धा थांबतात. आता हे चहा पावडरच्या पाण्यामध्ये मी सर्व ही मेहंदी आहे ही भिजत घातलेली आहे. बघा, इतकी जाड मी एवढी भिजत घातली आहे. आता आपण जवळजवळ ना ही 12 तासासाठी आपण ही मेहंदी आहेत ना ती भिजत घालणार आहोत. आणि ह्याच्यावर आपण एक झाकण ठेवायचं आणि त्याच्यानंतर रात्रभर भिजत घालायची ही आणि दुसऱ्या दिवशी खूप छान कलर येतो. तर आपण आता 12 तासानंतरच भेटूया. रात्रभर ही मेहंदी आहे ही भिजत घातली होती, तुम्ही बघू शकता. आणि ह्याला कलर खूप छान आलाय, एकदम ब्लॅक कलर असा आहे. आता ह्यामध्ये ना ही थोडी जाडसर आहे, अगर तुम्हाला लावताना थोडासा ह्याच्यामध्ये जर का पाण्याचा वापर करायचा असेल तर अगदी थोडासा पाण्याचा वापर करून मिक्स करून घ्यायची. आता ही मेहंदी आहे ना केसांना लावण्यासाठी रेडी झालेली आहे, बघू शकता. मी तुम्हाला हाताला सुद्धा दाखवते, हे बघा इतका काळा भोर असा हा कलर आहे. आता मी कशी लावायची मेहंदी ते तुम्हाला दाखवते. आता आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम हे केस आहेत ना ह्याची गुंता काढून घ्यायची आहे, जेणेकरून ही मेहंदी आहे ना व्यवस्थित लागली पाहिजे. आता तुम्हाला दिसतंय ना हे पांढरे केस आहेत सर्व, बरेचसे असे पांढरे केस आहेत. आता ह्याला ना आपण थोडी थोडी मेहंदी आहे म्हणजे थोडे थोडे केस घ्यायचे असे आणि मेहंदी लावून घ्यायची. आता तुम्ही ब्रशने सुद्धा मेहंदी लावू शकतात किंवा तुम्ही हाताने सुद्धा लावू शकतात, जसं असेल तसं थोडी थोडी घ्यायची आणि अशा पद्धतीने हे सर्व अशी लावून घ्यायची. त्यानंतर असं राऊंडमध्ये असं गोल असं गुंडाळून ठेवायचं आणि अशा बाकीचे पण सर्व अशा थोडे थोडे जटी घेऊन ह्याच्याभोवती असं गोल गुंडाळायचं आणि आंबाडा बनवायचा. आता मी सर्व ही मेहंदी आहे ना लावून घेते. आता ही सर्व मेहंदी आहे ना मी केसाला लावून घेतलेली आहे आणि ही जवळजवळ मेहंदी आहे ना आता मी जवळजवळ 3 तास मी केसांना लावून ठेवणार आहे, जेणेकरून ह्याचा कलर आहे ना तो खूप छान येतो. मेहंदी आहे ना ही जवळजवळ 3 तासानंतर आपण धुतलेले आहेत आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता, खूप छान आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर जर का तुम्हाला 3 तास नसेल ठेवायची तर तुम्ही 2 ताससुद्धा ही मेहंदी ठेवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर जेव्हा आपण हे मेहंदी लावल्यानंतर नुसतं आपल्याला साध्या पाण्याने केस धुवायचे आहेत, बिलकुल शॅम्पूचा वापर करायचा नाही आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजे सुकल्यानंतर पूर्ण केस कोरडे झाल्यानंतर भरपूर असं तेल लावायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्याला शॅम्पूने केस धुवायचे आहेत. तर आजचा रिझल्ट कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि चॅनल जर का तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. आणि बघा केसाचा ना केस पण एवढे सॉफ्ट झालेत ना, तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे झालेले आहेत. धन्यवाद.